नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
रयत शिक्षण संस्थेचे बळवंत कॉलेज VITA येथे शिष्यवृत्ती विभाग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने SANGLI जिल्हा बार्टी आदिवासी विभाग, सारथी, महाज्योती व अमृत या संस्थांमार्फत विद्यार्थी सहाय्य जनजागृती उपक्रम व अंमली पदार्थ प्रतिबंध अभियान संपन्न झालं. यावेळी पहिल्या सत्रात समतादूत श्रीमती लता सुरवसे यांनी शासनाच्या विविध प्रकारच्या शिष्यवृत्त्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. दुसऱ्या सत्रामध्ये अमृत संस्थेचे समन्वयक चैतन्य कुलकर्णी यांनी खुल्या प्रवर्गासाठी असणाऱ्या अर्थसहाय्य योजनांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तर तिसऱ्या सत्रामध्ये निर्मल व्यसनमुक्ती केंद्र मिरज येथील डॉक्टर प्रशांत जाधव यांनी अंमली पदार्थ प्रतिबंध याविषयी विस्तृत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी भूषवलं. प्रास्ताविक विज्ञान विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सी आर बोबडे यांनी केलं. आभार डॉक्टर आर एच मरे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका कोमल धुमाळ यांनी केलं. यावेळी I Q S C प्रमुख प्राध्यापक राहुल पाटील, वाणिज्य विभागाच्या उपप्राचार्य प्राध्यापिका राणी किर्दत, शिष्यवृत्ती विभागाचे प्रमुख प्राध्यापक संकेत राठोड यांच्यासह विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.